Sanjay राऊतांसंदर्भातच बातमी. अब्रू नुकसानीच्या खटल्यात संजय राऊत दोषी ठरलेत. Medha Kirit Somaiya यांनी याचिका दाखल केली होती. संजय राऊतांना 15 दिवसांची कैद आणि 25 हजारांचा दंड ठोठावण्यात आलेला आहे. संजय राऊत हे अब्रू नुकसानीच्या खटल्यात दोषी ठरलेत. न्यायालयाने त्यांना दोषी ठरवलंय. तर किरीट सोमय्या यांच्या पत्नी Medha Kirit Somaiya यांनी संजय राऊत यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा खटला दाखल केला होता. तर न्यायालयात ही याचिका दाखल करण्यात आली होती. सत्र न्यायालयाने संजय राऊत यांना दोषी ठरवताना 15 दिवसांचा तुरुंगवास आणि 25,000 रुपये दंड ठोठावलाय. तर आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः Medha Kirit Somaiya या जोडल्या गेलेल्या आहेत. मेधाजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हो, येतोय येतोय.
आजचा निकाल तुमच्या बाजूने लागलेला आहे. अब्रू नुकसानीच्या खटल्यात Sanjay Raut दोषी ठरलेत. आपली प्रतिक्रिया?
माझा न्यायव्यवस्थेवरचा विश्वास अधिक दृढ झालेला आहे.
जी
आजही आपली न्यायव्यवस्था ही रामशास्त्री प्रभुणेंच्या निस्पृहतेचे परंपरा आणि तेच पाळत आहे, नियम पाळत आहे, ते बघून मला खूप आनंद झालेला आहे.
जी
आणि एक शिक्षिका म्हणून, एक समाजसेविका म्हणून जर का कोणी आपल्यावरती खोटे आरोप करत असेल तर आपण ते मान्य करणार नाही, त्याच्या विरोधात लढा देणार, हे ही मी इथे सांगू शकते.
जी जी
आणि एक आई म्हणून माझ्या मुलावरती, माझ्या कुटुंबावरती, एक गृहिणी म्हणून जर का कोणी अनायोग्य असे ताशेरे ओढणार असेल तर मी त्याच्या समोर उभी राहून दोन हात करणारच, असं मला वाटतं.
जी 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 मेधाजी, खरं तर शौचालय घोटाळ्याचा आरोप करण्यात आला राऊतांकडून आणि त्यानंतर स्वतः किरीट सोमय्या यांनी आव्हान दिलं होतं राऊतांना की तुम्ही पुरावे सादर करा. त्यानंतर सुद्धा राऊतांनी पुरावे सादर केले नाहीत आणि हे बिनबुडाचे आरोप असल्याचं तुम्हाला वाटत होतं आणि तुम्ही याचिका दाखल केला, त्याबद्दल अब्रू नुकसानीचा दावा केलात. त्यानंतर काय न्यायालयीन प्रक्रिया कशी होती 2022 मध्ये हे प्रकरण?
न्यायालयीन प्रक्रियेला जो काही वेळ लागायचा असतो तो लागतच असतो.
जी
त्याबद्दल मला काहीच बोलायचं नाही, कारण माझा पहिलाच अनुभव आहे, त्यामुळे मला काही तसं सांगता येईल असं नाही.
जी
पण मला या बाबतीमध्ये ॲडव्होकेट विवेकानंद गुप्ता आणि श्री कन्नन यांनी खूप मदत केली, तर त्याबद्दल मी त्यांचे आभार मानू इच्छिते.
जी जी जर राऊतांनी पुढचं पाऊल उचललं किंवा ते जर या म्हणजे या निर्णयाला त्यांनी जर विरोध करत न्यायालयात धाव घेतली तर तुमचं पाऊल काय असेल?
आता काहीच विचार केलेला नाही या गोष्टीचा, पुढचं पुढे बघू.
जी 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 धन्यवाद मेधाजी, तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेसंदर्भात.
तर अब्रू नुकसानीच्या खटल्यात संजय राऊत दोषी ठरलेत. Medha किरीट सोमय्या यांनी याचिका दाखल केली होती. Medha किरीट सोमय्या यांनी स्वतः जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवर प्रतिक्रिया देताना न्यायालयावर माझा विश्वास आहे, न्याय प्रक्रियेवर माझा विश्वास आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर आता राऊतांचा पाय आणखी खोलात गेलेला आहे. 15 दिवसांची कैद त्यांना सुनावण्यात आलेली आहे. 25 हजारांचा दंड ठोठावण्यात आलेला आहे. तर राऊत हे सातत्याने पत्रकार परिषद घेत महायुतीवर आरोप करताना दिसतात, मुख्यमंत्री शिंदेंवर आरोप करताना दिसतात, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरही निशाणा साधताना दिसतात. अनेक त्यांनी आरोप केलेले आहेत. यातलाच तो आरोप म्हणजे किरीट सोमय्या आणि मेधा सोमय्या यांच्यावरचा, म्हणजे शौचालय घोटाळ्याचा आरोप त्यांनी केला होता. आणि त्यानंतर किरीट सोमय्या यांनी सुद्धा राऊतांना आव्हान दिलं होतं की या संदर्भातले पुरावे सादर करा. आणि त्यानंतर मेधा सोमय्या यांनी न्यायालयात धाव घेतली, अब्रू नुकसानीचा दावा केला आणि या खटल्यात आता राऊत दोषी ठरलेत.